अक्कलकोट रेल्वे स्टेशन कडबगाव येथे जिल्हा परिषद शाळेत जाऊन नागरिकांनी केले मतदान. सकाळपासून मतदान करण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. अक्कलकोट रेल्वे स्टेशन जिल्हा परिषद शाळा बूथ क्रमांक दोनशे पन्नास तसेच बूथ क्रमांक दोनशे सदुसष्ट या मतदान केंद्रावर एकूण मतदान चारशे अठ्ठ्याऐंशी, यामध्ये महिला दोनशे अठ्ठेचाळीस, पुरुष दोनशे चाळीस असे मतदान झाले आहे. अक्कलकोट रेल्वे स्टेशन जिल्हा परिषद शाळेत मतदान केलेले नागरिक विजयकुमार पाटील हे दिसून येत आहे. तसेच निवडणूक अधिकारी समी गदवाल, सौ भीमा हितोट निवडणूक प्रतिनिधी तसेच राज अहमद शेख व सोमन्ना भीमगौडा, अरुण भालेदार, भीमाशंकर महादेव कोष्टी, वैभव बाबू राठोड, बाबू बनसोडे, पत्रकार गणेश भालेराव तसेच प्रीतम राठोड व आदीसह उपस्थित होते. मतदान केंद्रावरून सकाळपासून रांगेत थांबून नागरिकांनी मतदान केले. कुठलीही अनुचित प्रकार घडू नये येऊन मतदान केंद्रावर पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवला होता. मतदान केंद्रावर सीसी कॅमेराही बसवण्यात आले होते. न्यूज नेटवर्क अक्कलकोट, गणेश भालेराव न्यूज संपादक. जेऊरवाडी म येथे मतदान केंद्रावर नागरिकांची गर्दी. एकूण मतदान पाचशे एकोणपन्नास झाले आहेत. यामध्ये महिला दोनशे सदुसष्ट, पुरुष दोनशे सत्तर असे मतदान झाले. कडबगाव येथे बूथ क्रमांक दोनशे छप्पनमध्ये एकूण मतदान एक हजार पाचशे बारा असे मतदान झाले आहे.